अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सोमवती अमावस्या, म्हणजे वर्षाची शेवटची अमावस्या. तर उद्या आपल्याकडे समजा उपाय किंवा आपण जे तोडगे करतो त्यासाठी पूर्ण उद्याचा दिवस आहे. आणि अमावस्या ही सकाळी 3 वाजून 22 मिनिटांना लागणार आहे, ती नंतर सकाळी 11 वाजता ती संपणार आहे. तर आपल्याला पूर्ण दिवस आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे जो काही उपाय किंवा जो काही तोडगे आपण करणार आहोत त्या उद्या तुम्ही करू शकता. तर काय करायचे आहे, कसे करायचे आहे त्याचे पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. पण मी तुम्हाला आज सांगणार आहे की आपण घराचा उतारा कसा करायचा किंवा आपल्या घरी जे गाड्या असतात त्या गाड्यांचा उतारा कसा करायचा त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्या महिलांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही घराचा बघा, रेंटचं घर असेल तरी त्याचा उतारा तुम्ही करत जा किंवा तुमचं स्वतःचा असेल तरीही त्याचा उतारा तुम्ही करायचा, कारण आपल्या वास्तूलासुद्धा नजर लागत असते. त्याच्यामुळे वास्तू जे वास्तुदोष असतात, वास्तूला जे नजर लागलेली असते ती सुद्धा आपल्या घराची निघून जावी यासाठी आपल्याला प्रत्येक अमावस्याला म्हणजे महिन्यातून एकदा अमावस्या येते, प्रत्येक अमावस्याला आपल्याला घराचा उतारा करायचा असतो. त्याच्यामुळे तो उतारा कसा करायचा किंवा कोणता मंत्र म्हणायचा त्याची पण माहिती मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप अजिबात करू नका. त्याच्यानंतर गाड्या बघा, आता गाड्यांचा पण उतारा आपण महिन्याची महिन्याला करायला पाहिजे. तुमच्याकडं फोर व्हीलर असो, तुमच्याकडं टू व्हीलर असो, कितीही गाड्या असो तुमच्याकडे, प्रत्येक गाडीचा उतारा करायचा. कारण गाड्या पण कसं राहतं की आपल्या गाड्या खूप फिरतात म्हणजे रोडवर, आणि रोडवर कधी काय आपल्या गाड्या खालून जातं, चाका खालून आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळं आपल्या गाड्यांचा पण उतारा करायला पाहिजे आपण, जेणेकरून आपल्या गाडी कधी ॲक्सिडेंट होऊ नये किंवा गाडी कधी खराब होऊ नये. आपण कसं कुठं बाहेर गेलो अचानक खराब गाडी होते, असं काही कोणतं संकट येऊ नये यासाठी आपल्याला गाड्यांचा पण उतारा करायचा आहे. तर काय करायचं अमावस्या, कारण सगळ्यात प्रभावी उपाय किंवा नजर काढण्यासाठी सगळ्यात प्रभावी म्हणजे अमावस्या असते. तुम्ही कोणतीही नजर असो किंवा कोणतीही उतारा असो, तुमची अमावस्याला जर काढला तर ती नजर तुमची निघून जाते म्हणजे जातेच. आणि तो उतारा जो असतो किंवा जो उपाय आपण त्यावेळेस जो करतो ना तो 100% काम करत असतो. भलेही तुम्हाला जर तुम्ही आता एका अमावस्याला केला, एका अमावस्याला तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. सलग तुम्हाला 5, 7, 11 अशा अमावस्या तुम्हाला उपाय तोडगे किंवा नजर तुम्हाला काढावी लागेल तरच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. आयुर्वेदिक एखादं औषध आपण जर घेतलं तर त्याचा फरक आपल्याला लगेच पडत नाही, आपल्याला त्याचा कोर्स घ्यावा लागतो, 2-3 महिन्याचा काय असतं तेव्हा नंतर आपल्याला त्याचा फरक, त्याचा रिझल्ट आपल्याला कळतो. तसंच अवताराचं पण असतं, आपण लगेच नजर काढली ना आपल्याला लगेच त्याचं तूप खाऊन कधीच रूप येत नसतं. त्याच्यामुळे आपल्याला त्या रिझल्ट आपल्याला चांगला जर हवा असेल तर आपल्याला सारखं वारंवार त्याची नजर किंवा उतारा आपल्याला करावा लागेल. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक अमावस्येला महिन्यातून एकदा, किती काम असो, किती दगदग असो, काही असो, वेळ भेटतच नाही, पण अमावस्येला नक्की वेळ काढायचा, जेणेकरून महिनाभर तुमचं घर किंवा घरातले व्यक्ती सुरक्षित राहतात. भले मग कितीही त्यांचे कुठे जाऊ, काही करो, त्यांना कोणाची नजर लागत नाही किंवा तुमच्या घराला कोणाची नजर लागत नाही. तर काय करायचं, घराचा उतारा कसा काढायचा? घराचा उतारा काढते वेळेस घरातल्या व्यक्तीनेच काढायचा. जो घरातला मेन व्यक्ती असतो पुरुष, त्यानेच काढायचा घराचा उतारा. पुरुष जर नसेल तर मग महिलांनी काढला तरी चालतो, किंवा पुरुष एखाद्या वेळेस गावी असतात, ड्युटीला असतात, घरी नसतात, त्या मग अशा वेळेस ना इलाज म्हणून आपल्याला म्हणजे महिलांनी काढला तरच चालतो. 90% महिला पुरुषांनीच काढायचा सहसा, 10% महिलांना मग नसेल तर महिलांनी काढायचा. हे काय करायचं, तुम्हाला श्रीफळ घ्यायचं. बघा, गाड्या जर तुम्हाला तुमच्याकडे 2-3 गाड्या असतील तर तुम्हाला तितके ना श्रीफळ आणावे लागतील. घराला एकच श्रीफळ लागेल. तर घराचं काय करायचं, पूर्ण नारळाची शेंडी काढून घ्यायची, पूर्ण नारळ सोलून घ्यायचं, एकच शेंडी ठेवायची. आपण जसं नारळ फोडण्यासाठी आपण जसं सोलतो तसं सोलून घ्यायचं, त्याची पूर्ण शेंडी काढायची. त्याच्यानंतर तुम्हाला त्या जे मेन दरवाजा असतो बाहेरून, आपलं जे आपण ज्या घरात म्हणजे घरातून येतो जातो तिकडे घराच्या समोर उभा राहायचं, तुम्हाला घराकडे तोंड करून उभा राहायचं, खाली काहीतरी घ्यायचं, चटई वगैरे, आणि घर उघडं ठेवायचं, म्हणजे दरवाजा बंद वगैरे करायचा नाही, खिडक्या उघड्या ठेवायच्या, लाईट वगैरे चालू ठेवायची, कारण सायंकाळच्या वेळेस तुम्हाला नजर काढायची. सायंकाळच्या वेळेसच नजर कधी सायंकाळच्या वेळेसच काढीत असतात, त्याच्यामुळे दरवाजे खिडक्या उघडे ठेवायचे, लाईट चालू ठेवायचा. त्याच्यानंतर घराचा उतारा करते वेळेस जो व्यक्ती काढणार आहे त्यांनी कोणाला बोलायचं नाही, मधात नजर काढते वेळेस मधात कोणी यायचं नाही, साईडला उभं राहायचं. त्याच्यानंतर काढते वेळेस नजर काढते वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. जर मंत्र येत नसेल तर आपलं श्री स्वामी समर्थ म्हणायचं 5 किंवा 7 वेळेस आणि नजर काढायची. तर जे श्रीफळ आहे ना, ते जे श्रीफळ आहे ते हातात घ्यायचं, जी शेंडी असते ती घराकडे करायची. जसं आपण महाराजांना कसं नारळ आपण अर्पण करतो तसं शेंडी घराकडे करायची. 7 वेळेस तुम्हाला ते घरावरून फिरवायचं आहे, 7 वेळेस किंवा 5 वेळेस फिरवलं तरीही चालतं. आणि मंत्र म्हणायचा आहे ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. हा मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. 7 वेळेस, प्रत्येक वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. 7 वेळेस तुम्ही नारळ फिरवता तर 7 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा.
सातवी वेळ जेव्हा येईल, जेव्हा सातवी फेरी येईल तुमची, सातवी जेव्हा जी अशी आली की ती तशीच खाली जाऊन एकाच टप्पूमध्ये ते नारळ फुटला. एका टप्पूमध्ये नारळ जर फुटला तर तुमच्या घराची नजर उतरली असं समजायचं. नारळ जर नाही फुटला तर मग नजर उतरली नाही असं समजून घ्यायचं. त्याच्यामुळं एका टप्पू म्हणजे जितकी ताकद आहे तितकी तुम्ही लावायची आणि ते नारळ फोडायचं म्हणजे फोडायचं. त्याच्यामुळं अगोदरच मनाची जी तयारी करून ठेवायची की आपलं नारळ एकाच याच्यामध्ये फुटलं पाहिजे, एकाच टप्पूमध्ये फोडायचं. आणि कुठेतरी ते ज्या व्यक्तीने फोडलं कोणाला बोलायचं नाही, तसंच उचलायचं, खायचं वगैरे नाही आहे. ते नारळ उचलायचं, कुठेतरी कोणाच्या पायाखाली वगैरे आलं नाही पाहिजे, कुठेतरी लांब ते टाकून यायचं. जाते वेळेस मागं फिरून बघायचं नाही. नारळ तिकडं टाकून दिलं आणि मागं फिरून बोलायचं नाही, तसंच घरी यायचं, कोणाला बोलायचं नाही. बाहेर पाय धुवायचे आणि नंतर मग घरात प्रवेश करायचा. हे झालं घराचं. असं सेम गाड्याचं पण करायचं आहे तुम्हाला. गाडी पूर्ण स्टँडवर उभा करायची, त्याच्यानंतर गाडी चालू करायची. बंद गाडीचा कधीच नजर काढत नाही, चालू गाडी करायची. गाडी चालू केली की सेम असंच करायचं तुम्हाला. श्रीफळ घ्यायचं, 5 किंवा 7 वेळेस त्या गाडीवरून ओवाळायचं. त्याच्यानंतर ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा हा मंत्र म्हणायचा आणि तो नारळ फोडून परत ते टाकून वापस पाय धुवून आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा. गाड्याचा आणि घराचा प्रत्येक अमावस्याला असा उतारा नक्की करत जा. तर बघा तुमच्या घरामध्ये सुद्धा घरातली कटकटी असतील, घरातले जे काही नजरदोष असतील ते सुद्धा निघून जातील आणि घरात एक सात्विक वातावरण आपले निर्माण होत असतं. मतभेद घरामध्ये होत नाहीत, बाहेरची बाधा आपल्या घरामध्ये येत प्रवेश करत नाही, असेल तर ती निघून जाते. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक अमावस्याला हा असा उतारा नक्की करत जा, घराचा आणि गाड्यांचा. गाड्यांचीसुद्धा ॲक्सिडेंट वगैरे तुमच्या होणार नाही. व गाडी सतत बंद पडत असेल तर तीसुद्धा तुमच्या बंद पडणार नाही. तर नक्की करत जा. तर ह्याच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.